श्री गुरुदेव दत्त. आपल्याला जर आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या उत्पन्नाचे स्तोत्र वाढावे असे वाटत असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी घरी पार्थिव शिवलिंगाची स्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. नियमितपणे याची पूजा करावी आणि भगवान शंकरांना प्रार्थना करा. मासिक शिवरात्रीला 21 बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय किंवा जय श्री राम लिहा आणि भक्तिभावाने ते बेलपत्र भगवान शंकराच्या चरणी अर्पण करा. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. नंदी म्हणजेच भगवान शंकराच्या वाहनाला या दिवशी हिरवा चारा खाऊ घालणे देखील खूप पुण्याचे काम मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. आपल्या हातून कळत न कळत काही पाप घडले असतील तर त्यापासून मुक्ती मिळण्यासाठी मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला जल अभिषेक करणे महत्त्वाचे आहे. शुद्ध मनाने जल अर्पण करणे आणि आपल्या चुकांची क्षमा मागा. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात एकाग्रता वाढवण्यासाठी आणि चांगले गुण मिळवण्यासाठी मासिक शिवरात्रीच्या दिवशी स्नान करून शिवचालिसाचे पठण करणे खूप फायदेशीर आहे. तसेच शिवलिंगाला चंदनाचा तिलक लावा आणि स्वतःच्या कपाळालाही लावा. ज्यांना खूप राग येत असेल किंवा आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवणे कठीण जात असेल त्यांनी या दिवशी सातूचे धान्य दान करावे. यामुळे मानसिक शांतता लाभते. वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहण्यासाठी पती पत्नीने मिळून भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. तसेच दही आणि मध याचा नैवेद्य दाखवावा. या व्यतिरिक्त मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, मध, पाणी आणि साखर याच्या मिश्रणाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. शक्य असल्यास गंगाजल आणि ऊसाच्या रसाचाही वापर करा. अभिषेकानंतर शिवलिंगाला बेलपत्र, कुश आणि दुर्वा अर्पण करा. तसेच भांग, धतुरा आणि नारळ याचा नैवेद्य दाखवा. दिवसभर उपवास ठेवा आणि शिवालयात किंवा घरी शांत ठिकाणी बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा.
आपल्या श्रद्धेनुसार आणि वेळेनुसार आपण जप करू शकता. रोगांच्या मुक्तीसाठी महादेवाच्या पूजेच्या वेळी महामृत्युंजयाच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जर तुम्हाला तुमच्या मुलांनी तुमच्या सर्व कामात मदत करावी आणि त्यांच्याशी तुमचे नाते चांगले राहावे असे वाटत असेल तर आज भगवान शंकराला नारळ अर्पण करा. तसेच देवाला सुकामेवा अर्पण करावा. आज असे केल्याने तुमची मुले तुमच्या सर्व कामांना तुम्हाला मदत करतील आणि तुमचे त्यांच्याशी असलेले नाते अधिक चांगले राहतील. तुम्हाला काही समस्या असेल आणि त्यावर उपाय सापडत नसेल तर तुमची समस्या दूर करण्यासाठी पाण्यात काही थेंब दुधाचे मिसळा आणि शिवलिंगाला अर्पण करा. तसेच 11 बेलाच्या पानावर चंदनाने ओम लिहून शिवलिंगाला अर्पण करा आणि अगरबत्ती इत्यादीने शिवलिंगाची पूजा करा. शिवरात्री हे केल्याने तुम्हाला जी काही समस्या भेडसावत आहे ती लवकरात लवकर दूर होईल. दुसरा, तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याची नेहमी काळजी वाटत असेल किंवा त्याला जीवनात चांगला मार्ग मिळावा अशी तुमची इच्छा असेल तर आजच तुमच्या मुलाच्या हातून एखाद्या गरजू व्यक्तीला काळे ब्लँकेट दान करा. आज असे केल्याने तुमच्या मुलाला जीवनात एक चांगला मार्ग मिळेल आणि त्याच्या भविष्यासंबंधी तुमच्या सर्व चिंता दूर होतील. जर तुम्हाला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर राग येत असेल तर तुमचा राग नियंत्रणात ठेवण्यासाठी शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला जवाच्या पिठाच्या रोट्या अर्पण करा. जर तुम्हाला जवाच्या रोट्या बनवता येत नसतील तर फक्त सातूचे धान्य घ्या. आज असे केल्याने तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवू शकाल. पती पत्नीने मिळून भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करा. दही आणि मध यांचे मिश्रण करून भगवान शिवाला नैवेद्य दाखवा. शिवालयात किंवा घराच्या पूर्व दिशेला बसून शिवमंत्राचा जप करा. शिवलिंगाला दूध, दही, मध, पाणी, साखर, गंगाजल आणि उसाच्या रसाने अभिषेक करा. अभिषेक झाल्यावर बेलपत्र, कुश, दुर्वा अर्पण करा. शेवटी भांग, धतुरा आणि नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करा. दिवसभर उपवास करा. जर तुमच्या कामात वारंवार अडचणी येत असतील तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाने ओम लिहा आणि त्यावर एक कवडी चढवा. पूजेनंतर ती कवडी आपल्या तिजोरीत ठेवा. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जल, दूध, दही, मध आणि तूप या पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि फुले अर्पण करा. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घ्या आणि पूजा करा. मंदिरात दिवा लावा आणि शांतपणे काही वेळ तेथेच बसा. मासिक शिवरात्रीला उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवसभर फलाहार किंवा केळी, पाणी पिऊन उपवास करा. शक्य असल्यास रात्री जागरण करून शिवभजन आणि मंत्रजप करा. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा शक्य तितका जप करा. महामृत्युंजय मंत्राचा जप करणे देखील संकटे दूर करण्यासाठी प्रभावी मानले जाते. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा धन दान करा. ब्राह्मणांना दानदक्षिणा देणे देखील शुभ मानले जाते. मासिक शिवरात्रीच्या दिवशी भक्तिभावाने केलेल्या पूजेने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्री गुरुदेव दत्त.